इथे एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी घेतलं, त्यात 1 चमचा मीठ टाकून घेतलं आणि 1 मोठी वाटी शेंगदाणे टाकून घेतले. आता शेंगदाणे पाण्यामध्ये 10 मिनिटं उकळून घ्यायचे, त्याचं साल असं थोडंसं सैल होईल इथपर्यंत उकळायचे. नंतर गॅस बंद करून 5 मिनिटं झाकून ठेवायचे. आता एका चाळणीमध्ये हे शेंगदाणे काढून घेऊ, म्हणजे पाणी त्याचं सेपरेट होईल. चाळून घेतलेले शेंगदाणे एका कापडावरती, स्वच्छ कापडावरती पसरून घ्यायचे. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत शेंगदाणे भाजण्यासाठी मीठ गरम करून घेऊ. तर एका कढईमध्ये 1 मोठी वाटी मीठ घेतलं. मीठ अगदी चांगलं गरम होऊ द्यायचं. मीठ गरम झालं की लगेचच आपण जे शेंगदाणे कापडावर पसरून ठेवलेले होते ते मूठभर घ्यायचे आणि ह्या मिठात टाकायचे. आता मध्यम गॅसवरती हे शेंगदाणे या मिठामध्ये छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे ओले असतात त्यामुळे हे मीठ त्या शेंगदाण्यांना चिकटेल, पण थोड्या वेळाने जसे हे शेंगदाणे छान खरपूस भाजून होतील हे मीठ आपोआप शेंगदाण्यांपासून वेगळं होईल. तर हे पहा, एक 5 ते 7 मिनिटं मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती हे शेंगदाणे छान भाजून घेतल्यानंतर हे जे मीठ आहे हे सेपरेट व्हायला लागलंय आणि शेंगदाण्याचं जे साल असतं ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल की शेंगदाणे असे बोटावरती थोडेसे कुस्करले की लगेचच त्याचं साल निघतं. ह्या स्टेजला हे शेंगदाणे भाजून झालेत असं समजायचं. आता हे शेंगदाणे मिठातून आपण वेगळे करून घेऊ. तर हे अशा पद्धतीने आपले भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तयार झालेत.
एक कढई घ्यायची आणि त्याच्यात 1 वाटी मीठ घालायचंय. याप्रमाणे मीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि हाय फ्लेमवर आपल्याला हे मीठ गरम करून घ्यायचंय. याप्रमाणे 5 मिनिटांनंतर आपलं मीठ अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. तुम्ही जर कढईच्या बाहेर थोडासा वरती असा हात धरला तर तुम्हाला त्याच्या वाफा हाताला जाणवतील. या स्टेजला आपल्याला एक मूठभर फक्त हरभरे या मिठामध्ये घालायचे आहेत आणि ह्याप्रमाणे एखादा झारा असेल किंवा आपण भजी करताना वापरतो तो चमचा असेल तर त्याच्याने आपल्याला व्यवस्थित हे मिठात मिक्स करायचे आहेत. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. फुटाणे बनवण्यासाठी शक्यतोवर जाड हरभरे घ्यायचे. जर हरभरे छोटे असतील किंवा बारीक असतील तर ते व्यवस्थित फुटणार नाही. तर मी इथे तुम्हाला झूम करून दाखवते, हरभऱ्यांपासून फुटाणे हे तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. हरभरे छान फुटायला लागलेत. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता. तर हे फुटाणे आपल्याला हाय फ्लेमवरच फोडायचे आहेत आणि हे सगळे फुटाणे व्यवस्थित फुटले की मग गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यानंतर ह्या झाऱ्याच्या साहाय्याने ह्याप्रमाणे फुटाणे काढायचे. झाऱ्यातून हे मीठ व्यवस्थित खाली पडेल आणि फक्त फुटाणे वरती चमच्यात राहतील. तुम्ही पण फुटाणे बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली किंवा नाही आवडली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा.
इथे मी एका कढईमध्ये 100 ग्रॅम makhane घेतले. हे makhane आपल्याला भाजून घ्यायचे. साधारण 5 ते 6 मिनिटं मध्यम गॅसवरती हे makhane मी भाजून घेतलेत आणि तुम्ही बघू शकतायत हे makhane असे दाबले की छान खरपूस असे वाटले पाहिजेत, त्याचं असं पावडर तयार व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे makhane भाजून घ्यायचे असतात. तर आता इथे makhane भाजून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. त्यानंतर ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली, 8-10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर याच्यात आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर साधारण 2-3 चमचे एवढे मी इथे शेंगदाणे टाकून घेतले. आता हे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला या तेलात तळून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस तळून झालेले आहेत. आता याच्यात आपल्याला टाकायचे डाळ्या किंवा ज्याला फुटाणा डाळ म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ म्हणतात, तर ह्या डाळ्या सुद्धा मी 2-3 चमचे टाकून घेतलेले आहेत. हे साहित्य आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. 2 चमचे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, सुक्या खोबऱ्याचे काप, ते सुद्धा आता या तेलात टाकून घेतले. आता हे सगळे जिन्नस छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला या तेलात परतून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळं आता छान परतून झालेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली. त्यानंतर अर्धा ते 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचंय. मी इथे बॅडगी तिखट वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही साधी जे आपले लाल तिखट असतं ते सुद्धा इथे वापरू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलंय. यासोबतच तुम्ही इथे काजूचे काप, हिरवी मिरची यांसारखे जिन्नस सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर याच्यात makhane टाकून घ्यायचे. तर साधारण 2 मोठी वाटी भरेल एवढे makhane मी इथे टाकून घेतले, जे makhane आपण मगाशी भाजून घेतलेले होते. तर हे भाजलेले makhane आता इथे टाकून घेतले. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरतीच हे makhane ह्या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. त्यासोबतच इथे मी 2 वाट्या मुरमुरे टाकून घेतलेले आहेत. आता हे मुरमुरे आणि makhane या फोडणीमध्ये मी छान परतून घेते. हे makhane आपल्याला 2-3 मिनिटं लो फ्लेमवरतीच या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे, जेणेकरून आपण जो मसाला किंवा ही जी फोडणी आहे ही या मखाण्यांना आणि मुरमुऱ्यांना छान व्यवस्थित कोट होईल. तर अशा प्रकारे हा मखाण्यांचा chivda इथे तयार झालाय. इथे मी एका कढईमध्ये 2 मोठी वाटी पातळ पोहे घेतले. हे पातळ पोहे आपल्याला 2-3 मिनिटं छान खरपूस असं भाजून घ्यायचे. पोहे भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती छान खरपूस असे हे पोहे भाजून घ्यायचे.
पोहे भाजून झाले ते मी बाजूला काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग ह्याच्यात आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता शेंगदाणे मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे. छान खरपूस भाजले तरच हे शेंगदाणे चांगले लागतात. शेंगदाणे भाजून झालेत. आता याच्यातच मी अर्धी वाटी डाळ्या टाकून घेतल्या किंवा ज्याला आपण पंढरपुरी डाळ म्हणतो, कोणी डाळवं म्हणतात, ते इथे मी टाकून घेतलेले आहेत. आणि हे सुद्धा अगदी 1 मिनिट फक्त या तेलामध्ये परतून घेतले. त्यातच आता 5-7 काजूचे काप टाकून घेतलेले आहेत आणि हे सगळं या तेलामध्ये चांगलं परतून घेते. खूप जास्त वेळ परतायची गरज नाहीये. आता हे सगळं परतून झालं की यात आपल्याला खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. खोबरं खूप लवकर लालसर होतं, त्यामुळे खोबरं टाकलं की लगेचच हे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. हे पहा, खोबरं आता छान तळून झालेलं आहे आणि लालसर झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. एक 8-10 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत किंवा हिरवी मिरची आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. इथे मी जे साहित्य वापरते त्यात तुम्हाला हवं ते तुम्ही ॲडही करू शकतात किंवा नसेल घरात तर तुम्ही ते स्किपही करू शकतात. अर्धा चमचा हळद टाकून घेतली, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि आता हे छान एकजीव करून घेते. आता हे सगळे मसाले छान तळले गेले की मग आपण जे पोहे भाजून घेतले होते ते याच्यात टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो राहू द्यायची किंवा मध्यम ठेवायची. पोहे टाकल्यानंतर हे पोहे या फोडणीमध्ये छान एकजीव करून घेतले. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेतले. मध्यम गॅसवरतीच हे पोहे चांगले परतून घ्यायचे, म्हणजे छान खरपूस असे होतात. आता गॅस बंद करायचा. पोहे थोडेसे कोमट झाले की त्यानंतर त्यात पिठी साखर टाकून घ्यायची. पोहे गरम असताना पिठी साखर टाकू नका. आता पिठी साखरेसोबतच तुम्ही याच्यात थोडंसं सायट्रिक ॲसिड सुद्धा टाकू शकता, अगदी किंचितसं, त्यामुळे गोड आंबट चव ह्या जो chivda आहे त्याला येते. तर अशा प्रकारे आपला हा पोहेंचा chivda तयार झाला आहे. इथे मी एका ताटात 2 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं. त्यानंतर 1 चमचा ह्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. आता याच्यात 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यासोबतच 2 चमचे कसुरी मेथी हातावरती क्रश करून इथे टाकून घेतली आहे. आता त्यानंतर याच्यात आपल्याला मोहन टाकून घ्यायचंय. तर इथे मी 3 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे आणि हे तेल आता या पिठात टाकून घेतलंय. त्यानंतर हे सगळे जिन्नस एकजीव करायचे. अशा पद्धतीने हे पीठ जर हातात घेतलं तर त्याची मूठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन जे आहे ते अगदी परफेक्ट पडले असं समजायचं.
त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर मी गोळा इथे मळून घेतलेला आहे. अगदी आपली पुरींसाठी आपण कणिक मळतो किंवा शंकरपाळ्यांसाठी कणिक मळतो तसा घट्ट गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. पूड करायची नाही, अगदी साधी आपण पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपला पापड असतो ना उडदाचा, त्या पद्धतीने. आणि आता ही पोळी आपल्याला हव्या त्या आकारात कट करून घ्यायची आहे. तर सगळे हे जे khakhra आहेत हे एकसारखे दिसायला पाहिजे म्हणून मी एका जाळीचा वापर केलेला आहे आणि त्याच्याने हे सगळे khakhra एकसारखे कट करून घेतले. तर हे पहा, khakhra इथे आता लाटून झालेले आहेत. आता हे जे khakhra आहेत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तवा अगदी अर्धवट गरम झाला की त्यावरती हा khakhra टाकायचा आणि मंद गॅसवरती हा जो khakhra आहे हा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, अगदी मंद ते मध्यम गॅसपर्यंत तुम्ही हे वाढवू शकता. त्याच पद्धतीने khakhra भाजण्यासाठी अशा पद्धतीने एखाद्या स्वच्छ कापडाचा वापर करायचा. ह्या स्वच्छ कापडाने हा khakhra प्रेस करत जायचा, म्हणजे हा अगदी छान खरपूस असा भाजला जाईल. तर मंद गॅसवरती मी हे जे khakhra आहेत हे आता छान भाजून घेते. khakhra भाजत असतानाच तुमच्या लक्षात येईल की khakhra आता खरपूस झालेला आहे. तर असा खरपूस khakhra तयार झाला की तो बाजूला काढून घ्यायचा. अशा पद्धतीने मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी छान मसालेदार khakhra तयार झालाय.
इथे मी घेतलंय 2 कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा किंवा मग संपूर्ण मैद्यात सुद्धा हा पदार्थ बनवू शकतात. त्यात अर्धा चमचा ओवा टाकायचा, पाव चमचा टाकायचे मिरी पावडर आणि 1 चमचा कसुरी मेथी. आता चवीपुरता मीठ टाकलं, 1 चमचा मी इथे तूप टाकून घेतलंय. हे जे नॉर्मल आपलं गोठलेलं तूप असतं ते तूप मी इथे वापरलंय. जर तुम्ही वितळलेलं तूप वापरत असाल तर 3 चमचे तरी इथे वितळलेलं तूप टाकून घ्या. तूप टाकल्यानंतर हे तूप चांगलं ह्या पिठामध्ये एकजीव करायचं. संपूर्ण पिठाला तूप अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे असं हे चोळून घ्यायचं. चोळून घेतल्यानंतर याची मूठ बनवून बघायची. मूठ बनत असेल म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालं असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. अजिबात सैल गोळा मळायचा नाही. आपण पुरींसाठी जसा घट्ट गोळा मळतो अगदी तसाच आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली ही जी कणिक आहे ही इथे छान मळून झालेली आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल की मी ही कितपत घट्ट अशी मळलेली आहे, अजिबात सैल ठेवलेली नाहीये. तर आता कणिक मळून झाली आहे, यावरती एखादं झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं आपल्याला हे असंच सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
10 मिनिटांनंतर आपले हे जे कणिक आहे ही व्यवस्थित सेट झाली आहे. आता पुन्हा याला 2 मिनिटं मळून घेऊ. आता ह्यावेळी हे कणिक मळताना तुम्ही हवं तर इथे तेलाचा हातसुद्धा लावू शकतात. तर हे पहा, मी ही कणिक पुन्हा 2 मिनिटं मळून घेतली. आता यातला एक छोटा गोळा घ्यायचा, हा पीठ लावून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पीठ लावायचं नाही, थोडंसंच पीठ लावायचं आणि थोडं थोडं पीठ लावून आपल्याला याची अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली चपाती असते, चपातीपेक्षा सुद्धा पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतली. आता ह्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि हे तेल ह्या पोळीला व्यवस्थित पसरून घेतलं. हे तेल थोडंसं जास्त क्वांटिटीत वापरा, म्हणजे आपले हे जो पदार्थ आहे तो अतिशय छान कुरकुरीत होतो. आता त्यावरती पुन्हा कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं. आता इथे मी थोडासा चाट मसाला टाकून घेते, त्यासोबतच इथे मी टाकणार आहे लाल तिखट. आता चाट मसाला आणि लाल तिखटासोबतच तुम्ही धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला यांसारखे तुमच्या आवडीचे मसाले इथे वापरू शकतात. हा मसाला टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा, हा रोल बनवून घेतल्यानंतर हा जो रोल आहे हा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर मी इथे अशा पद्धतीने हा रोल कट करून घेतला. आता यातला एक गोळा घेतला आणि बघा बोटांच्या साहाय्याने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हा थोडासा पसरून घ्यायचा, म्हणजे ही जी डिझाईन आहे ती बरोबर मधोमध आली पाहिजे. आणि आता अगदी हलक्या हाताने लाटून आपल्याला याची पुरी बनवून घ्यायची आहे. तर खूप जास्त पातळ लाटायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही. मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते तेवढी जाड फक्त आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी या सगळ्या पुऱ्या इथे लाटून घेते. खूप सुंदर दिसतात. हे पहा, तुम्ही बघू शकतायत अगदी छान लेअर लेअर तयार झालेले दिसतात. आता पुरी लाटून झाली, या तळून घेऊ. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल हलकं गरम झालं की यात या पुऱ्या सोडायच्या. तेल अगदी कडकडीत गरम करू नका, मध्यम गरम तेल ठेवा. त्यात पुऱ्या सोडल्या. आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी कमी गॅसवरती पण तळू नका किंवा मध्यम गॅसवरती सुद्धा तळू नका. मध्यम ते कमीच्या मधला जो गॅस असतो त्यावरती आपल्याला या पुऱ्या तळायच्या आणि अशा पद्धतीने सोनेरी रंग येईल इथपर्यंत तळून घ्यायच्या. म्हणजे या पुऱ्या अतिशय छान खुसखुशीत कुरकुरीत अशा होतात. आता ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या बाजूला काढून घेऊ. ह्या पुऱ्या काढताना सुद्धा अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये किंवा मग जाळीमध्ये काढा. आता ह्याच पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेते. लक्षात असू द्या, पुऱ्या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियमवरती ठेवायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या सगळ्या पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत. अतिशय कुरकुरीत अशा या पुऱ्या तयार होतात आणि अगदी महिनाभर तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकतात. फक्त थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यात भरून ठेवा.
इथे मी एका कढईमध्ये 100 ग्रॅम makhane घेतले. हे makhane आपल्याला मध्यम गॅसवरती छान खरपूस होतील इथपर्यंत भाजून घ्यायचे. हे पहा, makhane छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. इथे एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं चांगलं तडतडलं की मग याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे, पण गॅस आता बंद करायचा आणि त्यानंतर हे मसाले टाकायचे. तर अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे, त्यासोबतच 1 चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलेला आहे, रंग छान येईल यासाठी. तुम्हाला जर हे अजून तिखट हवं असेल तर तुम्ही आपलं साधं तिखट सुद्धा ॲड करू शकता. आता तिखट आणि हळद तेलात चांगले मिक्स करून घेतले. त्यानंतर इथे धनेपूड टाकून घेतलेली आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतला आहे. आता हे सगळं तेलामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस आपण इथे बंद ठेवलेला आहे. त्यानंतर एक मोठी वाटी makhane मी इथे टाकून घेतले. आता हे makhane आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे किंवा कोट करून घ्यायचे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. आता गॅस चालू करून गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती हे makhane आपल्याला छान परतून घ्यायचे. तर साधारण 2 मिनिटं हे जे makhane आहेत हे मी या मसाल्यात चांगले परतून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपले मसाला makhane इथे तयार झाले. 1 वाटी बीटाची पेस्ट घेतलेली आहे. बीटाचे तुकडे करून मिक्सरमधून वाटून घेतलेत. आता एका ताटामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यात 1 वाटी बेसन पीठ घेतलंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर 1 ते 2 चमचे आपल्याला याच्यात तीळ टाकून घ्यायचे. 1 चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट मी इथे टाकून घेतलंय. हे सगळं अशा पद्धतीने एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तर साधारण 3 ते 4 टेबलस्पून एवढं मी इथे तेल टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करायचंय. त्यानंतर ह्या पिठाची अशा पद्धतीने मूठ बनवून बघायची. अगदी हलक्या हाताने दाबून सुद्धा ही मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं मोहन अगदी व्यवस्थित आहे. यानंतर आपण जी पिठाची पेस्ट बनवून घेतलेली होती ती या पिठामध्ये टाकायची आहे आणि याचं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. थोडीशी घट्टसर ही मळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय अशी थोडीशी घट्ट अशी मी ही कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळल्यानंतर थोडंसं आपण वरून तेल लावून घेऊ शकतो. आता ह्या कणकेचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. यातला मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची अशा पद्धतीने अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपली रोजची चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
तर हे बघा, ही पोळी इथे लाटून झालेली आहे. आता एका कटरच्या साहाय्याने जसे आपण shankarpali बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही याचे छोटे छोटे काप करू शकतात, पण मी इथे थोडेसे लांब असे काप केलेले आहेत, कारण मुलांना असे काप खायला फार आवडतात. आता हे तळून घेण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यात हे जे आपण kurkure बनवून घेतलेले आहेत ते टाकायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे. तर हे पहा, छान मध्यम गॅसवरती हे कुरकुरीत होतील इथपर्यंत तळून घ्यायचे. हे तळून झाल्यानंतर एखाद्या जाळीमध्ये काढायचे, म्हणजे हे नंतर सुद्धा मऊ पडणार नाही. आता हे गरम असतानाच याच्यावरती चाट मसाला टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने हा चाट मसाला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे या कुरकुऱ्यांना हा चाट मसाला अगदी छान लागेल. तर ही shankarpali बनवण्यासाठी इथे मी एका परातीत 1 वाटी मैदा घेतलाय आणि त्यात 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही हे पूर्ण मैद्यात सुद्धा बनवू शकता. आता ह्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. यासोबतच ओवा सुद्धा आपण इथे टाकू शकतो. चवीपुरता मीठ मी इथे टाकून घेतलेला आहे आणि 4 ते 5 चमचे मी इथे मोहन टाकून घेतलंय. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप मी इथे घेतलेलं आहे. मोहन टाकून झाल्यानंतर आपल्याला हे एकजीव करून घ्यायचंय. आता हे अशा प्रकारे छान एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर हातात याची मूठ बनवून बघायची. अगदी अलगद दाबल्याने सुद्धा जर मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं मोहन अगदी व्यवस्थित आहे आणि जर मूठ तयार होत नसेल तर अजून थोडंसं तेल आपण याच्यात ऍड करायचंय. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचंय. तर अगदी आपल्याला घट्ट असं पीठ याचं मळून घ्यायचंय, अजिबात सैल असायला नको. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. हे पीठ आपण अगदी 5 मिनिटं फक्त झाकून ठेवू, जेणेकरून पीठ छान सेट होईल. आता पुन्हा मी एकदा हे पीठ मळून घेते. आता हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण shankarpali बनवायला सुरुवात करू. तर ह्यातला एक गोळा मी इथे घेतलेला आहे आणि त्याची इथे मी अगदी पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय इथे मी अगदी पातळ पोळी याची लाटून घेतलेली आहे. आता याच्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तेलाऐवजी इथे आपण प्रत्येक ठिकाणी तुपाचा सुद्धा वापर करू शकतो.
पोळीला तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं मी पीठ भुरभुरून घेतलंय आणि अशा पद्धतीने त्याची एक घडी करून घेतली आहे. पुन्हा वरती थोडंसं तेल लावून पुन्हा त्याच्यावर पीठ भुरभुरून घ्यायचंय आणि आता याची अशी एक घडी करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणेच आपल्याला याची घडी करायची आहे, तेव्हाच आपली जी shankarpali आहेत त्याला अगदी खारी बिस्किट सारखे लेयर्स येतील. आता हे मी अशा पद्धतीने पुन्हा लाटून घेते. आता हे लाटताना आपल्याला हे चौकोनी आकारातच लाटून घ्यायचं आहे. हे पहा, यावेळी आपल्याला हे खूप पातळ लाटायचं नाहीये. अशा पद्धतीने थोडं लाटून घेतल्यानंतर पुन्हा याच्यावर थोडंसं तेल पसरून घ्यायचंय आणि थोडं पीठ टाकून घ्यायचंय. आता ह्या पद्धतीने उभीच त्याची घडी करून घ्यायची आहे. हे बघा, अगदी अशा पद्धतीने ही घडी करून झाली की आता पुन्हा हलक्या हाताने हे आपल्याला लाटून घ्यायचंय आणि ह्यावेळी हे असं सरळच लाटायचं. आपल्याला याची shankarpali कापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे हे shankarpali कापून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पूड न करता सुद्धा जेव्हा आपण ती पोळी लाटतो तर तेव्हाच याचे shankarpali कापून तळून घेऊ शकतात. पण हे पूड केल्यामुळे हे shankarpali अगदी खारीसारखे छान खुसखुशीत होतात. हे पहा, तुम्ही बघू शकताय shankarpali इथे आता कापून झालेले आहेत. आता हे shankarpali आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवलंय. आता हे तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, अगदीच कडकडीत गरम नाही करायचंय. थोडं गरम झाल्यानंतर लगेच याच्यात shankarpali टाकायची आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला ही shankarpali तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकत असाल मी इथे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही shankarpali अगदी गोल्डन ब्राऊन होतील इथपर्यंत तळून घ्यायची आहे. हे पहा, shankarpali तळत असतानाच त्याचे जे लेयर्स आहेत ते छान वेगळे व्हायला लागतात आणि अगदी खारीसारखी ही shankarpali दिसायला लागतात. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे, काहीच याला खूप जास्त वेळ लागत नाही किंवा साहित्य सुद्धा अगदी थोडंसंच लागतं. तर हे पहा, अशा पद्धतीने ही shankarpali मी गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेतलेली आहे आणि आपली ही छान खुसखुशीत अशी जिरा shankarpali किंवा khare shankarpali तयार झालेली आहे. अगदी खारीसारखे लेअर याला आलेले आहेत आणि तोडून पाहिल्यानंतर त्याचा जो क्रिस्पीपणा आहे तो तुमच्या लक्षात येत असेल की किती छान ही shankarpali तयार झालेली आहे. कढईमध्ये मी साधारण 200 ग्रॅम मुरमुरे घेतलेत, म्हणजेच kurkure. आता हे जे मुरमुरे आहेत हे आपल्याला मध्यम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तसे तर हे सुरुवातीला जेव्हा आपण दुकानातून आणतो तेव्हाच कुरकुरीत असतात, पण काही दिवसांनी हे मऊ पडतात, त्यामुळे यांना छान कढईमध्ये भाजून घ्यायचे. आता मुरमुरे भाजून झाल्यानंतर ह्याच कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलंय आणि त्यात अर्धी वाटी गुळाचे काप टाकून घेतले किंवा किसलेला गुळ इथे वापरला तरी चालेल. आणि त्यात 2 चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय.
आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला गोळीबंद बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा गूळ पूर्णपणे उकळला की मग ह्या पाकाला फेस यायला लागतो आणि अजून आपल्याला एक 2-3 मिनिटं हा पाक छान उकळून घ्यायचा आहे, म्हणजे हा गोळीबंद पाक तयार होईल. पाक अशा पद्धतीने थोडासा घट्ट झाला की मग एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात हा पाक टाकून बघायचा. त्यानंतर ह्या पाकाची अशा पद्धतीने गोळी तयार होत असेल तर समजायचं पाक तयार आहे. तर आपला पाक इथे तयार आहे. आता याच्यात भाजून घेतलेले कुरमुरे टाकून घ्यायचे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम इथे आपण बंद करणार आहोत. आता हे सगळं छान एकजीव झालं की मग आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं किंवा तूप सुद्धा तुम्ही लावू शकतात. आणि आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले हे मुरमुऱ्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. मुलांना हे लाडू सुद्धा खूप आवडतात.